नमस्कार, Marathi रेसिपीमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आषाढ विशेष आज आपण खास गोडपुरीची रेसिपी बनवतोय. या रेसिपीमध्ये मी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेत ज्यामुळे तुमच्या पुऱ्या ज्या आहेत त्या खूपच स्वादिष्ट बनतील. चला तर मग सुरुवात करूया. तर ह्या पुऱ्या बनवण्यासाठी सुरुवातीला गॅसवरती एका भांड्यामध्ये एक वाटी गूळ घ्यायचा आहे. यामध्ये अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. आता या पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. एका उकळीमध्ये व्यवस्थित गूळ विरघळतो. आपल्याला गुळाचा पाक तयार करून घ्यायचा नाही. एक उकळी आल्यानंतर लगेच गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे आणि हे पाणी थंड होऊ द्यायचं आहे. यानंतर एका पॅनमध्ये पाव कप पांढरे तीळ घेतलेत, ते सुद्धा छान भाजून घ्यायचे. तिळांचा रंग बदललाय, लालसर झालेत. आता गॅसचा फ्लेम बंद करते. हे तीळ सुद्धा छान थंड होऊ द्यायचे. मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेतलेत. मिक्सरला छान हे बारीक वाटून घ्या. या पुऱ्यांमध्ये तीळ वापरल्यामुळे पुऱ्यांची चव दुप्पट होईल. खूपच स्वादिष्ट लागतात पुऱ्या, एकदा अशाच करून पहा. तीळ इथे मी बारीक करून घेतलेत. आता हे बाजूला ठेवूया. आपण जे गुळाचं पाणी तयार करून घेतलेलं ते सुद्धा थंड झाले, ते एकदा आपण गाळून घेऊया. गाळून घेतल्यामुळे यामध्ये एखादं खसपट वगैरे असतं ते निघून जाईल. इकडे गुळाचं पाणी मी गाळून घेतले, हे सुद्धा बाजूला ठेवूया. आता एका भांड्यामध्ये आपल्याला दोन कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. सुरुवातीला इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलंय, लागेल तसं आपण शिल्लक राहिलेलं पीठ घ्यायचं आहे. यानंतर अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे आणि आपण बारीक करून ठेवलेले तीळ आहेत ते घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घाला. एक चमचा मीठ इथे मी घातलंय. यानंतर पाव चमचा सुंठ पावडर घाला. सुंठ पावडर आवर्जून घाला, याची चव खूप छान लागते. यानंतर हे सर्व मिक्स करून घ्या. आता यामध्ये दोन चमचे गरम केलेलं तेल घालायचे. यामुळे पुऱ्या खूपच खुसखुशीत बनतात. हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे मी हातानेच मिक्स करून घेते. पिठामध्ये व्यवस्थित तेल लागलं पाहिजे. आता यामध्ये जे गुळाचं पाणी आहे ते थोडं थोडं घालत याची घट्ट कणिक तयार करून घ्यायची आहे. एकाच वेळी सर्व पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालत याची कणिक तयार करून घ्यायची.
आता यामध्ये आणखी एक वाटी गव्हाचं पीठ मी घातलंय. पाण्याचं प्रमाण आणि पिठाचं प्रमाण योग्य आहे. एवढ्या पाण्यामध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ व्यवस्थित बसले. कणिक इकडे मळून झाले. झाकण लावून दहा ते पंधरा मिनिट भिजण्यासाठी ठेवायचे. पंधरा मिनिटानंतर परत एकदा कणिक आपण हाताने छान मळून घ्यायची. आता यानंतर इथे मी पोळपाटावर एक मोठा गोळा घेतलाय. याची एक मोठी चपाती लाटून घ्यायची. याची चपाती लाटून घेतली की आपण एका ग्लासच्या किंवा वाटीच्या मदतीने पुऱ्या कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने पुऱ्या कट करून घेतल्यामुळं एकाच आकाराच्या सर्व पुऱ्या बनतात, दिसायला खूप सुंदर दिसतात. याऐवजी तुम्ही एक एक पुरी लाटून तळून घेतली तरीसुद्धा चालेल, पण अशाच पद्धतीनं पुऱ्या केल्या तर त्या एकसारख्या होतात, म्हणून मी एक ग्लासच्या मदतीनं कट करून घेतल्यात. आता आपण ह्या तळून घ्यायचे आहेत. यासाठी गॅसवरती तेल गरम करून घेतले. यानंतर गॅसचा फ्लेम कमी केला आहे आणि यामध्ये आपण पुऱ्या तळून घ्यायचे आहेत. पुऱ्या तळत असताना लक्षात असू द्या, गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा. लालसर रंग येईपर्यंत दोन्ही बाजूनी छान पुऱ्या तळून घ्या. बघितलीत ना किती सोपी होती ही गोड पुरीची रेसिपी. तर अशीच रेसिपी पुऱ्या तुम्ही घरी तयार करून पहा. कशा वाटल्या हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या Marathi recipe चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसह भेटूयात. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.